नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका यूट्यूबर आमिर DANGE आणि रील स्टार. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ अतिशय भन्नाट होणार आहे. आपला देव बकासूर. मित्रांनो, अनेक मैदान आपण चार ते पाच मैदान बघितले, आपल्या बकासूरची हार होती. पण मित्रांनो, अनेक जणांच्या कमेंट येतात, अनेक जणांच्या अनेक अनेक जण व्हिडिओ व्हिडिओ कमेंट करून सांगतात की पेहरा व्यवस्थित नाही किंवा काय नाही, नियोजन मामा व्यवस्थित करत नाही. मित्रांनो, तसं काहीसुद्धा नाही आहे. मैदान चांगलं असतंय, नियोजन चांगलं असतंय, प्रत्येक नंदीला सोबत घेऊन आपला देव बकासूर पळत असतो. मित्रांनो, अनेक मालकांची इच्छा आहे की आपल्या देव बकासूर सोबत पळायची. मित्रांनो, हा पायरा चांगलाच आहे. प्रत्येक नंदीवर पळत असतो तेव्हा आपला बैल चांगलाच असतो. हार जीत हो नशिबाचा खेळ आहे मित्रांनो. मित्रांनो, आता आपण दोन ते तीन मैदान झालं की परवाशी मित्रांनो आपण मैदान जे बघितले पाखऱ्याचं आणि आपल्या देव बकासूरचा सेमीला नेमकं काय झालं. मित्रांनो, खालनं गाडी ती अतिशय सुंदर सुटली होती, पण काही निश्चय त्या फाटीमध्ये नक्की काय घोळ होता हे कोणाला माहिती नव्हतं. ती फाटीमध्ये आपला देव बकासूर ठेसकळला आणि दुसऱ्या दुसऱ्या सेकंदात आपा आपल्या पाखऱ्या पण ठेसकाळला, तरी पण दोन नंबरला आपली गाडी उतारली. मित्रांनो, आताचा विषय म्हणलं तर मित्रांनो, आता जी अं, मैदान होतं जे अं, चाललं होतं ते अतिशय म्हणजे गटाला जी हार झाली. मित्रांनो, गाडी एकटीच पळत होती, गाडी चांगली पळत होती, पण चाकोरीमध्ये म्हणजे लॉबी लॉबी टच झाली, <coughs> लॉबीत गेल्यामुळं गाडी गाडीचा फॉल झाली. त्यामुळं मित्रांनो, अनेक मैदान बघू शकता आपण. त्याशी कालचं बी मैदान बघितला, काल बी अतिशय सुंदर गाडी पळत होती. शेवटी नशिबाचा हार असतो, हार असतो, जिंकत असतो. उद्या वेट वेट वाळ असा नाही की कोणताच नदी की आपला देव बकासूर एक दिवसा गॅपवर बी पळू शकतो. मित्रांनो, अनेक मैदान बघता अनेक नंदीची इच्छा आहे की अनेक मालकांची इच्छा असते, मला बकासूरसोबत पळायचं आहे, मला चिक्यासोबत पळायचं आहे, मला घोडच्या सरच्यासोबत पळायचं आहे, मला चिमण्यासोबत पळायचं आहे. मित्रांनो, आता बघा साम सामा राजा आपला शाकीरभाईचा किती दिवस आरामवर होता, पुन्हा त्यानं एक एक नंबर केलाच. मित्रांनो, थांबावं लागतं. असं नाही की आज आपला देव आपला देव बकासूर रोज पळतोय, रोज पळतोय. अनेक मैदान आता पडले आहेत, चांगले चांगले मैदान पडले आहेत मित्रांनो. अनेक मैदानाचा विषय असतो की आपला अनेक मैदानं भरपूर आहे ती काय विषय नाही, पण सगळ्यांना इच्छा आहे की मला बकासूरसोबत पळायचं आहे, अनेक इच्छा असते. पण आज कसं असतं मित्रांनो, जी फाटी असो किंवा काय असो, माझं एकच म्हणणं आहे की सरसोबत म्हणजे हार जीत असो, खेळ आहे शेवटी. आज बकासूरचं पहिरं चांगलंच होत्यात, आज मामा चांगलं नियोजन करतात, प्रत्येक नंदीला देतात, नंदी नंदीला नंदी दिला पाहिजे, बैलाला बैल दिला पाहिजे. त्याशिवाय बी माणूस उजेडात येत नाही, संगट मैत्री मैत्री होत नाही किंवा सगळी जम जपली पाहिजे. असं नाही की कोणाला नाराज करून एकाच बैलावर कंटिन्यू पळून चालत नाही मित्रांनो. प्रत्येक नंदीवर पहिलं पळलं पाहिजे. असं असं आपलं मामा प्रत्येक नंदीवर पळत असते ती. आणि खरोखर मित्रांनो, काय अनेक मैदान आता पडलेले आहेत आणि खूप सुंदर मैदान पार पडतात मित्रांनो. काय नाही, आज रोज दिवसाला मैदान आहे, रोज दिवसाला मैदान आहे ते. आज म्हणलं चला आज व्हिडिओ आपण आज करूया. सर्वांची इच्छा असते बकासूर बकासूर बकासूर, मथुर मथुर. सर्व नंदी आत्ता चांगले पळतात, चांगले ग्रीप. आता मथुर मी खूप दिवस आला आराम करतो मैदान, मथुर बी आता आपल्याला पळताना दिसेलच लवकर. राहुलबाई बोलल्या तर आणि खरोखर राहुलबाई दिलदार दिलदार राजा माणूस आहे. आणि लवकर मित्रांनो, म्हणजे कसं असते मैदान म्हणजे सर्वांची ऑड असते.
आज मोहिल शेठ बघू शकता, सर्व मालक बघू शकता, म्हणजे सर्वजण जिंकण्यासाठी येतच असतात. असं नाही की आज मी जिंकतोय, आज मला कंटिन्यू गुलाल पाहिजे, मला कंटिन्यू गुलाल पाहिजे, असं होऊ शकत नाही मित्रांनो. हा खेळ आहे शेवटी, हा खेळ प्रत्येकजण जिंकणार, प्रत्येकजण हारणार, पण शेवटी मैत्रीपूर्व लढत झाली पाहिजे. आज आपण अनेक तऱ्हेचा आम्ही व्हिडिओ बनवतो, टाकतो. आमचं काम आहे व्हिडिओ घेणं, प्रत्येक गरीब मुलां मुलाखत घेणं, बैल दाखवणं, हे आमचं काम आहे. आम्ही पद्धतशीर काम करतो. अनेक लोक यूट्यूबर आहेत, ती प्रत्येकजण काम करत असते मित्रांनो. पण आज आपला देव बकासूर पळतोय, खरोखर तुमच्या सर्वांचा आशीर्वाद आहे. नेमकं काय होतंय ही काय ना, थोडंफार इकडं तिकडं होत असतं, उन्नीस बीस हो होत असते. असं नाही की कंटिन्यूज गटपास झाला पाहिजे, कंटिन्यूज गुलाल राहिला, असं काही होत नसतं मित्रांनो. होईल, आपला देव बकासूर कमबॅक करणार म्हणजे करणार, त्यात काही विषय नाही, तुम्हाला पण माहीत आहे. पण असं नाही की मामांनी नियोजन चांगलं करताना मामा प्रत्येकाला नंदी देत असतात, प्रत्येकाला नंदी दिला पाहिजे, प्रत्येकजण बैलाला घेऊन पळलं पाहिजे. असं नाही की हार जीत होऊ दे, हार कंटिन्यू हारला तरी काही विषय नाही आहे. का तर बैल मालक बी बैलाला तसंही झालं पाहिजे ना, बैला शिकून आज काय काय दिवस आज बैल पळला की दहा दिवस बघायला काय काहींची पळत नाही, बारा बारा दिवस, पंधरा पंधरा दिवस, अजून काही काही तीन तीन वर्ष गुलाल भेटलेला नाही मित्रांनो. त्यामुळं कोणी टेन्शन घेऊ नका, कोणी वाईट कमेंट करू नका, कोणी ही करू नका, चर्चा करू नका. आज आहे तर उद्या जिंकणार, उद्या आता कंटिन्यू बघू शकता. आता आपला बकासूर मागल्या वाटते पेडगावचं मैदानात विठ्ठल केसरी आल्यापासून कंटिन्यू म्हणजे कंटिन्यू गुलाल. आता वाटतं एक चार ते पाच, आज ह्याच्या मागं पण महिनाभर एक एवढा एवढं हे होतं मागं ब्लड काय होतं की थांबलेलं की गुलाल नव्हता आपला. आता एक चार ते पाच महिना झाल्या आपल्या कुठं सेमला घोटाळा होतोय किंवा गटालाच घोटाळा होतोय, नेमकं असून थोडंफार होत असते किंवा कुठं कुठं चुका होत असते किंवा काय होतं, पण हा म्हणजे बदलत राहते, खेळ बदलत राहतो. आज उद्या आज आता परवाशी बा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या किती दिवसातून किती दिवसातून गुलाल नव्हता, पण शेवटी गुलाल भेटलाच. म्हणजे असं असते घरणीकरांचा आमचा आपला राजा देव, त्या दिवशी निमसोड मैदानात गुलाल भेटला, फायनलला पळाला नाही, पण काल गुलालच राहिला. पाच नंबरचा मानकरी झाला राजा, पण चांगली गाडी पळाली. असं राजाला किती दिवस म्हणजे शेवटी मालकाला जी त्रास होता ते मालकाला माहीत असतं नेमकं काय, किती जणांचा पायरा करायचा, किती जणांचे कॉल येतात. शेवटी शेवटी मालकाचा पर्याय असतो मित्रांनो. आज रोज म्हणजे रोज पळतात, रोज नंदी असतात, रोज आता चांगलं पहिलं मैदान. आपण रुस्तम हिंद केसरी दुसरं पर्व चंद्रहार पाटलांचे आपण आज संध्याकाळी अपडेट देणारच आहेत मित्रांनो. मित्रांनो शेवटी खेळ आहे, समजून घेतलं पाहिजे, चांगलं पहिरं झालं पाहिजे. आणि बैल शिकवताना मित्रांनो पद्धतशीर म्हणजे तुम्ही बघा बैलाच्या <coughs> बैल बघा कसा पळतोय किंवा काय होतोय काय नाही. परत आता चांगल्या पुष्पराजची सव्वीस लाख रुपये खरेदी झाली मित्रांनो पुष्पराजची. तसंच आपला बकासूर बी अतिशय सुंदर पळतोय, अजून गती पकडलेली आहे. थोडं कुठं होत असते मित्रांनो, कुठं तर होती चूक असते, ती शंभर टक्के सर्वांसाठी आपल्या फॅन लोकांसाठी आपण करूया. आपला देव लवकर लवकर फायनलला राहील. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला त्याच्यात एक सबस्क्राईब बटन दाबा. सर्वांचा धन्यवाद.